भाजप कार्यकर्त्यांचा जतमध्ये जिद्दीचा नवा अध्याय. भाजपचे निष्ठावंत कार्यकर्ते जत नगर परिषदेचे माजी बांधकाम सभापती परशुराम मोरे तसेच अतुल मोरे, गोपाल पाथरूट, विशाल प्रधान, प्रणय वाघमारे आणि मेहबूब शेख यांनी आगामी निवडणुकांसाठी जोरदार मोहीम सुरू केली आहे. आपल्या पक्षाचे तेवीस उमेदवार तसेच नगराध्यक्षपद भाजपच्या ताब्यात आणण्यासाठी हे कार्यकर्ते दिवसरात्र कामाला लागले. जत शहरातील विविध भागात कानाकोपऱ्यात जाऊन त्यांनी नागरिकांशी संवाद साधण्यास सुरुवात केली आहे. पक्षाचं धोरण, संकल्पना आणि विकासाच्या दृष्टीने भाजपची भूमिका ते मतदारांपर्यंत पोहोचवत आहेत. आमदार गोपीचंद पडळकर यांच्या दूरदृष्टीपूर्ण विचारसरणीचं महत्त्वही हे कार्यकर्ते जनतेसमोर मांडत आहेत. विशेष म्हणजे पक्षाने या चार सदस्यांची उमेदवारी नाकारली असली तरी त्यांनी निराश न होता आणखी जोमाने काम सुरू ठेवले. भविष्यात पक्ष आमचा निश्चितच सन्मान करेल या विश्वासाने ते वेगाने, गतीने प्रचार आणि संघटन बांधणी करत आहेत. जतच्या निवडणूक वातावरणात या कार्यकर्त्यांच्या सक्रियतेमुळे चांगलीच चुरस निर्माण झाली आहे.